स्वसंरक्षणासाठी प्रॅक्टिस करत आहोत. यातून आपल्याला आपल्याला स्वतःच्या शरीराला स्वसंरक्षणासाठी सक्षम बनवायचं आहे आणि यासाठी आपण पंच मारतो आणि किक मारतो. मग किक मारताना आपल्या पायामध्ये तर ताकद पाहिजे आणि मग ही ताकद आपल्याला मिळवायची असेल म्हणजे मांडीची एक्सरसाइज करणार आहोत. या एक्सरसाइजला थाईज एक्सरसाइज म्हणजे मांड्यांचा व्यायाम असं सुद्धा म्हणू शकतो आपण. वेगवेगळे खेळाडू, मग ते रनिंगवाले असू द्या, त्यांना सुद्धा मांडीमध्ये ताकद लागते. ह्या एक्सरसाइज ते खेळाडू सुद्धा करतात आणि त्यांना उपयुक्त ठरतात ह्या एक्सरसाइज. आता पहा मी काय करतोय ते आधी लक्ष देऊन पहा. हा, हे दोन्ही आपले हात येतं या पद्धतीने असे पाठीमागे धरलेत, खाली बसायचंय आणि बघा शरीर एकदम सरळ पाहिजे आपलं, पूर्ण शरीर सरळ आणि जंप मारत चालायचंय. जसे आपण बेडूक उड्या मारतो तशा या पद्धतीने उड्या मारायचंय आणि चालायचंय. ओके, जंप करत जायचंय पुढं. Okay, down, back hand. Okay, body straight, शरीर सरळ ठेवायचंय, पुढं झुकायचं नाही, शरीर सरळ पाहिजे. ओके, हा, आणि एकदम रिलॅक्स, स्टॉप. व्हेरी गुड. हा बरोबर, कमान कमान कमान, बरोबर. बॉडी स्ट्रेट, सरळ पाहिजे शरीर. Very good. आता आपण जंप करत गेलोय म्हणजे उड्या मारत गेलोय. आता पहा, हात पाठीमागे घ्यायचे, खाली बसायचंय, बॉडी स्ट्रेट सरळ आणि ह्या पद्धतीने चालायचंय. पहा, पाय साईडला जाऊन द्यायचे ना, पाय सरळ. पहा या पद्धतीने आपल्याला चालायचंय. पूर्ण ताण आपल्या मांडीवर येतोय. थाईज एक्सरसाइज आहे त्या. Okay, down down, body straight, come on, very good, come on, शाबास शाबास शाबास, come on, very good very good. चल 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 बेटा चल, कमान, खूप छान, चल फास्ट. हा very good, come on come on come on, very good. हा, बॉडी स्ट्रेट, शरीर सरळ ठेवायचंय. थाईज एक्सरसाइज मधली आता मी तिसरी स्टेप सांगतो तुम्हाला, किंवा तिसरा व्यायाम प्रकार. बघा, एका बाजूला तोंड करायचंय, हात पाठीमागे ठेवायचे, खाली बसायचं आणि बॉडी स्ट्रेट जंप करत जायचंय. पहा या पद्धतीने.
बॉडी स्ट्रेट ठेवायची, एकदम शरीर सरळ ठेवायचंय. ओके, डाऊन, तिकडे तोंड करा. Very good. हां, start. Come on, very good. Thighs power वाढवण्यासाठी म्हणजे मांडीतली ताकद वाढवण्यासाठी आता पुढची बा उडी कशी मारतो मी. हात मोकळे ठेवा, काय अडचण नाही. डाऊन. हां, परत मी काउंट दिला की लगेच jump down. Okay, body straight, जेवढं शक्य आहे तेवढं सरळ ठेवायचे शरीर. आलं लक्षात? ओके, 1, व्हेरी गुड. हात पाठीमागे घ्यायची गरज नाही तुम्हाला, जसं वाटा, हात मोकळे ठेवा. 1 1 1 1. बॉडी स्ट्रेट, शरीर सरळ ठेवा. 1, डाऊन, खाली थांबायचंय, मांडीला ताण पडतोय पहा. 1 1 1, very good. मांडीमध्ये ताकद वाढवणारा आणखीन एक व्यायाम प्रकार सांगतो बा. पायात अंतर घ्यायचंय, अगोदर फक्त पहा, पायात अंतर घ्यायचंय आणि पाय सरळ ठेवून फक्त सरळ खाली जायचं. हां, एवढंच, तुम्हाला जेवढं जातं तेवढं. हात पाठीमागे घ्यायचे आणि फक्त थांबायचंय, काहीच करायचं नाही. डोळे बंद करा आणि शांत मनातल्या मनात मोजा वाटल्यास. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, चला घ्या पायात अंतर घेतलं. ओके, बॅक हँड, हात पाठीमागं, बॉडी स्ट्रेट. आणि मी फक्त 10पर्यंत काउंट करतो. सुरुवातीला 10पर्यंत काउंट करायचे. जशी जशी आपली शरीराची क्षमता वाढेल, कॅपॅसिटी वाढेल, तसं तसं ते काउंट वाढवायचेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, cycling. Cycling केल्यानं आपले पाय मोकळे होतात, शिरा मोकळ्या होतात, पायावर जो ताण आलेला आहे तो निघून जातो. Very good. हे आता जे व्यायाम केले ना आपण, हे सगळे मांडीतली ताकद वाढवणारे व्यायाम आहेत. याच्यामुळे तुमच्या मांडीतली ताकद वाढणार आणि तुमच्या किकमधली पॉवर वाढणार. ज्यावेळेस तुम्ही किक मारणार आहेत त्यावेळेस तुमच्या किकमध्ये ताकद तर पाहिजे ना, ती ताकद वाढवण्यासाठी आत्ताचा व्यायाम प्रकार येतं. आणि फक्त आपल्या कराटे प्रशिक्षणातच नाही तर जे रनिंगवाले खेळाडू आहेत, ॲथलेटिक्स खेळणारे जे खेळाडू आहेत, तर ते खेळाडूसुद्धा ही एक्सरसाइज करतात.
कारण रनिंग करायचं म्हटलं तरी पायात ताकद लागते, खो खो खेळायचं म्हटलं तरी पायात ताकद लागते, कुठलाही खेळ खेळायचं म्हटलं तरी पायात ताकद लागते. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आपल्या थाईजमधली म्हणजे मांड्यांमधली ताकद वाढवायचं काम करतात. आलं लक्षात? ह्या एक्सरसाइज रेग्युलर करायच्या असतात. मग पहा तुमच्या मांड्यातली ताकद कसली जबरदस्त वाढते आणि तुमच्या किकमध्ये किती पॉवर येते बघा.